श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. तर स्वरा आज शबरी बनलेली आहे आणि ती प्रभू श्री राम यांच्या आगमनाची तयारी करत आहे आणि ती मस्तपैकी बोर खाऊ घालणार आहे प्रभू श्रीराम यांना. इथं प्रभू श्रीराम तयारी करत आहे, तुम्ही बघू शकता आणि याचं क्रेडिट जाते.
रडू नको. हे बाई, एवढी इमोशनल पोरगी आहे.
आणि खरंच गणेशजी कडून जी अपेक्षा नव्हती ती अपेक्षा त्यांनी पूर्ण केलेली आहे. स्वरा आणि स्वराज यांना दोघांनाही ते बरोबर प्रेम करतात.
जय श्रीराम.
तर असं नाही आहे की कॅमेऱ्यासमोरच आपल्या मुलांना प्रेम केलं तर आम्ही आईबाप प्रेम करतो किंवा करत नाही, परंतु लोकांच्या ना म्हणते आपण म्हणतो ना, एखादी भाजी उकडली किंवा पाणी उकडलं तर ते गॅस बंद करता येते, ते चूल विझवता येते, परंतु लोक एवढे घाण विचाराचे आहेत ना की ते आईबापाचं नातं असो किंवा मुलीबापाचं नातं असो ते खराब करायला अजिबात घाबरत नाही. त्याच्यामुळे मी खूप कमी व्हिडिओमध्ये माझ्या मुलीला घेत असते. तर इथं सकाळ झालेली होती आणि स्वराज भरपूर असा डान्स करत होता आणि स्वराची ना थोडीशी तब्येत खराब झाली होती, कारण कालच तिचा डान्स झालेला होता शाळेत आणि तिला भरपूर अशी दृष्ट पण लागली होती. तरी रात्री माहिती आहे का जेव्हा स्वरा झोपली तर गणेशजीने किती वेळ तिचे पाय चेपले. त्याच्यानंतर मी सुद्धा तिच्या पायाला तेल वगैरे लावून दिलं, तिचं डोक्याला तेल तेलाची मसाज करून दिलं. परंतु सकाळी जेव्हा स्वरा उठली ना तिचं अंग गरम होतं, त्याच्यानंतर तिला तिचं डोकं भरपूर दुखत होतं दुखत होतं, कारण स्वरा खूप सुंदर अशी दिसत होती आणि सर्वात म मुलीमध्ये ना माझी मुलगी खरंच उठून दिसत होती आणि प्रत्येक आईला आपली मुलगी उठूनच दिसत असते, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथं ना स्वराज ते नाही का ये भगवा रंग, त्याच्यानंतर मेरे घर आज प्रभू राम आए है, ते सॉन्ग चालू होतं आणि त्याच्यावर भरपूर असा स्वरा स्वराज आणि मी डान्स करत होती. फायनली स्वरा उठलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वरा भरपूर अशी लेट उठली होती, त्याच्यामुळे मला फ्रेश व्हायला जायचं होतं. तर मनीषा जी आहे ती पोह्यांचा नाश्ता करत होती आणि तिने स्वराला मस्तपैकी चहा वगैरे करून दिला. आणि त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर आज प्रभू श्रीराम यांचे आगमन होणार होते, तर सगळ्यात अगोदर स्वरा स्वराला मी स्वराला मी हातपाय धुवायला लावला, कारण तिचं अंग गरम होतं त्याच्यामुळे. नंतर इथं स्वराजला मस्तपैकी आंघोळ करून दिली आणि त्याला आप्पाजीची धोती पैजामा घालून दिला आणि स्वराज भरपूर असा हॅप्पी होता. आणि स्वराजला आता समजतं, कॅमेरा समजतं, नटणं थटणं समजतं, त्याच्यामुळे त्याचं सुरू होते इथं तयारी. आणि त्याच्या तयारीला एक जण नाही तर दोघं दोघं पाहिजे, म्हणजे गणेशजी आणि मी, आम्ही दोघं पण त्याची तयारीला लागलो होतो. नंतर त्याने प्रभू श्रीराम यांचे गाणे वगैरे लावलेले आहेत आणि त्याच्यानंतर मी सुद्धा फ्रेश व्हायला गेलेली आहे.
आणि फ्रेश होऊन आली तर मनीषाने इथं पोहे वगैरे तया तयार करून ठेवलेले होते. तर आम्ही सगळ्यात अगोदर केला नाश्ता आणि आम्ही नाश्ता केला आणि लगेच मग आम्हाला प्रभू श्रीराम यांची थीम तयार कर करायची होती. तर त्याच्यामुळे इथं मी जे स्वराचं टेंट आहे ना ते टेंटच लावणार होती आणि सर्व मेकअप हा मनीषाने तिला करून दिला होता. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तिचा जुडा वगैरे पाडू. बापरे स्वरा, तू इथं केस पांढरी झाली आहे, डाई लावा लागेल आता.
काही नाही, पावडर लावली.
डोळ्याच्या ब्लॅक सर सर्कल किती झाले हो हिच्या डोळ्याखाली? हा
काय पाहिजे आता?
ब्लॅक सर्कल पाहिजे तिच्या डोळ्याखाली किती झाले.
मेकअप आहे ते मेकअप.
म्हातारी झाली तू आता. हे अरे शबरी, बोरा आण खालून, बोरा आहेत ना खाली?
नाही, मी का त्या दीदीला दिले.
आहेत आजीला मा असतील आण, मामीच्या इथं असतील, बोरं द्या म्हणा. शबरी आहेस ना तू, बोरं नाही यायचं काय प्रभू श्रीरामसाठी? का शबरी?
अजून कोण कोण तुम्ही कोणता कोणता रोल देऊन राहिले हो मग?
माय
गणपती
दात उघड.
दात काळा करू तिचा एक, आता एक दात काळा.
ई कर,
बस होते वर.
ई कर ना.
बघा शबरीचा एक दात काळा होता.
इथं बस.
तर आता शबरी तर तयार झाली होती, आता प्रभू श्रीराम यांना सुद्धा तयार करायचं होतं. तर एक छोटीशा काडीला ना गणेशजीने असा धागा भरून रेडी केला, म्हणजे त्याचं धनुष्यबाण. तर आता रामचे जे राम होते यांना तयार करायचं होतं प्रभू श्रीराम. तर याच्यासाठी मनीषाने मस्त एक शॉल होती माझ्याकडे ऑरेंज कलरची, ती शॉल घेतली आणि स्वराजला मस्तपैकी छोटीशी अशी धोती वेअर करून दिली. आता धोती तर तयार झाली होती, आता मेन पॉईंट आला होता टकलीचा, कारण स्वराजचा आत्ताच काही दिवसापूर्वी मी कटिंग करून आणलेलं होतं, तर त्यामुळे काही सुचत नव्हतं की स्वराजला केस कशी लावायची, काय लावायचे. तर माझ्याकडे एक वीक होती, ते लावण्याचा आम्ही प्रयत्न केला होता, परंतु काय आहे ना ती वीक काही गणे हे स्वराजच्या ना डोक्यावर बसत नव्हती, कारण आता काही दिवसापूर्वी स्वराजचं टक्कल करून आणलं होतं. तर फायनली इथं जे टेंट आहे ते तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि टेंट तयार झालं होतं ते आम्ही लावून दिलं होतं झोपडी म्हणून, कारण टेंटला झोपडी करावं लागलं आणि ही मॉडर्न शबरी आहे, तर थोडंसं तुम्ही पण समजून घ्या. तर मी संपूर्ण गळाठा जो आहे तो जाळून घेतलेला आहे.
आमचा राम बघा काय करून राहिलाय. राम राम स्वतःच बोरं खाऊन राहिलाय. पा पाहता
शबरीच्या ठिकाणी शबरीची माय लावून आली.
शंकरीचे बाबा पा काय करून राहिले.
ते बरोबर करा पप्पा.
शबरी आली. महिने पाणी तर काय खरंच आणलं, पाणी खरंच
तर स्वराला मी थोडीशी थीम समजावून सांगत होती की तिला सांगितलं की थोडं असं थोडं थोडं पाणी शिंपायचं आणि पाणी शिंपल्यानंतर फळ्याने थोडंसं असं झोपडीसमोर झाडून घ्यायचं. त्याच्यानंतर मनीषाने सुद्धा तिला समजावून सांगितलं आणि तो एक शूट घेतला. त्याच्यानंतर तिला छोटीशी अशी रांगोळी काढायला सांगितली. तर रांगोळी तर आमच्याकडे रेडीमेडच आहे, ती रेडीमेडच तिला रांगोळी ठेवायची होती. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. प्रभू श्रीराम कसे दिसत आहे ते नक्कीच सांगा.
बस व तेवढेच ते वेचारला वेळ लागते.
नाही, मी घेतो ना मोठ्या बचकन टाकतो.
बचकन नाही, एक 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 उचला लागते.
बचपन नाही, एक एक बोट एक एक टेस्ट करायचं, टाकत जायचं.
असं उचल्याचं असं गंमत तोंडाला लावायचं आणि टोपलीत टाकून द्यायचं.
सगळे.
ए चल तिकडे, अय तिकडे.
अरे रामानं नव्हते येसले बोरं, शबरीनं येसले होते.
अरे पप्पा, हे पण वगैरे असं रामाच्या हातात कळई होतं काय?
हे बाय, फक्त बोरं घ्या आणि तिले घ्या. हे कॅमेरा हे आजूबाजूचा काही मग टाकायचं, एक फेकायचं, मग
नाही
आज तू रामा राम जय श्रीराम आहे ना, जय श्रीराम काय?
अजून एक घ्यायचं टाकायचं, मग अजून एक पाहायचं. सगळेच गोड नाही राहणार आहे, थोडेसे खट्टे आंबटही राहते. ऍक्शन तुझ्यावर आहे, फक्त फटाफट करतो.
नाही, चल घेऊ का?
हा खालून बसलेलाच घ्या ना. एक बसू नको ना डोंगड्यावर, डोंगड्यावर नसते बसत. हे बोरं कसे वेचतं?
बोरं कसं असे बोरं खाली बसून नसतं तेच असे येसले शबरीनं बोरं असे
खाली बसून वेचून राहिली का तू? अशी बसते काय? झाडाचे बोरं कशी वेचते?
अरे बा,
हा बस वा वाकत जाय.
बसून एवढ्या शांततेनं थोडी.
तर भरपूर शॉट जे आहे ते स्वराला आम्ही कधी रागवून कधी प्रेमाने असे समजून सांगत होते. आणि इथं प्रभू श्राम प्रभू श्रीराम त्यांच्या हातानेच बोरं खाण्यात व्यस्त होते आणि तिचा तो शूट घेईपर्यंत मनाशी म मनीषा जी आहे ना ते नेक्स्ट शूटची तयारी करत होती. आणि इथं आता थोडे थोडे असे फुलं वगैरे टाकून ठेवले होते आम्ही, कारण या फुलावरूनच प्रभू श्रीराम येणार आहे. परंतु प्रभू श्रीराम तर इथं बोरं खाण्यात व्यस्त आहे, तुम्ही बघू शकता. तर बाकीचा सर्व जो सेट आहे ना तो आम्हीच तयार करत होतो. रांगोळी काढून देणे, बोरं टाकणे, बोरं वेचणे हे सर्व आम्हीच तयार करत होतो. आणि याच्यामुळे की आपली संस्कृतीची ओळख मुलांना आली पाहिजे की प्रभू श्रीराम कोण होते, ते कसे आले होते, शबरी कोण होते, राम प्रभू श्रीराम कोण होते. तर जे धनुष्यबाण आहे ना तो गणेशजीने तयार केलेला आहे. ते फायनली प्रभू श्रीराम यांचे आगमन होणार आहे आणि आगमन झाल्यानंतर प्रभू श्रीराम झोपडीत बसलेले आहे, तुम्ही बघू शकता.
तर बघा, तर आम्ही अशा पद्धतीने प्रभू श्रीराम की जय.
जय.
आणि ही शबरी बघा, ही शबरी बघा कशी बोरं खाऊ घालून राहिली त्या रामाला. बघ ग शबरी इकडं, दात दाखव, दात दात
झाला थोडासा पांढरा
झाला पांढरा. काजळ बरोबर नव्हतं लावला काय?
पालसण लावलं तर खाल्लं बी नाही.
तर कसा वाटला तुम्हाला आमचा रामाचा ब्लॉग अँड शबरीचा ते नक्कीच सांगा.
कोणत्या सीताचं?
हा.
गीताचा गीताचा
चला उचला राम, चला.
थांबा ना वा, दोन मिनिटं, फोटो बिटो तर काढू द्या आम्हाला. रडू नको. हे बाई, एवढी इमोशनल पोरगी आहे.
काय?
स्वराईचा व्हिडिओ.
पप्पा, आ पप्पा.
तर आम्ही इथे एक सीन क्रिएट केला होता, पकडतं का?
अरे सुटून राहिलं.
तर आम्ही इथं एक सीन क्रिएट क्रिएट केला होता, रील्स केली होती आम्ही इथे एक, म्हणजे प्रभू श्रीराम आले होते आणि मनीषाला कोणाची तरी आठवण आलेली आहे ना? हा.
नाही नाही, छान, खूप छान वाटलं. स्वराज खूपच छान, म्हणजे एकदम त्याच्या चेहऱ्यावर स्माईल दिसून राहिली की दोघंही मम्मी पप्पा जवळ येतात. आनंद झाला. म्हणजे आनंदाचे अश्रू आहे, दुःखाचे नाही आहे, आनंद अश्रू आहे.
हा,
त्याचा व्हिडिओ बघा ना तुम्ही, खूप छान आहे त्याचा व्हिडिओ एकदम, म्हणजे लिटरली नॅचरल स्माईल आहे एकदम. जेव्हा खुश होतो ना स्वतःच्या पॅरेंट्सला पाहून.
मम्मी.
असं आहे मग ते, है ना?
हम्म.
तर तुम्ही ती रील्स बघितलीच असणार की स्वराजची आम्ही पाय वगैरे पाण्याने वॉश केले आणि त्याच्यानंतर पुसल्यानंतर स्वराजने कसं काय काय माहिती एकदम असे प्रेमाने आम्हाला जवळ घेतलं आणि आम्हालासुद्धा प्रभू श्रीरामने जवळ घेतलं असं वाटलं. आणि तो क्षण असा अस्मि अस्मरणीय आहे की तेव्हा ना कोणाच्या पण डोळ्यातून अक्षरशः पाणी येतेच आणि आमच्या पण दोघांच्या डोळ्यातून पाणी आलं होतं. आणि मनीषाला तर ते एवढं म्हणजे टच झालं होतं ना की खूपच, कारण प्रेमा बापाची छाया काय असते ना हे त्यांनाच माहिती आहे की ज्यांच्या डोक्यावर बापाचं छत नाही आहे. तर तेव्हा मनीषा खूप इमोशनल झाली होती आणि तो सीन खूप म्हणजे खूप इमोशनल होता. तर त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळचं जेवण केलं आणि त्या दिवशी प्रभू श्रीराम यांचे आगमन होणार होते आणि प्रत्येक घरात दिवाळी साजरी झालेली आहे, जशी की आमच्या पण घरात साजरी झालेली आहे. तर मला बरं नसल्यामुळे ना घरातली जास्तीत जास्त काम गणेशजी, स्वरा, स्वराज हे करून घेत असतात. त्याच्यामुळे आता संध्याकाळची जे दिवे आहेत ना ती स्वरा बोलली की मम्मी आज प्रभू श्रीराम यांचे आगमन झालेले आहे, त्याच्यामुळे तू तुझे कामं कर आणि मी दिवे वगैरे लावते. तर इथं तुम्ही बघू शकता संध्याकाळचं जे आहे ना आमच्या इथं रोज संध्याकाळी हाच ड्रामा असते. स्वराज म्हणतो मला खांद्यावर घ्या आणि स्वरा म्हणते मला खांद्यावर घ्या.
जय श्रीराम.
तर स्वराने मस्तपैकी संध्याकाळची दिवाबत्ती केली, नंतर आम्ही स्वयंपाक वगैरे केलं, नंतर जेवण केलं. तर इथं आता सुरू आहे आमच्या रोजचा घरचा ड्रामा. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर गणेशजीने बेशुद्ध बेशुद्ध होण्याची ॲक्टिंग केली होती आणि स्वराज धावत पळत आला आणि त्याच्या पप्पांना पाणी घेऊन गेला आणि बघा आता तो पाणी पाजणार आहे. की लहान मुलांना किती म्हणजे प्रेम असते ना त्यांच्या मनात, हे त्यांच्या व्हिडिओद्वारे समजतेच. तर हा ब्लॉग आवडल्या नक्कीच लाईक करा. आणि कोण म्हणते गणेशजी फक्त स्वराजलाच प्रेम करतात, स्वराला करत नाही, स्वराला ते तेवढंच प्रेम करतात, फक्त एवढं आहे की काही कपटी लोकांमुळे मी त्यांचे व्हिडिओ कमी शूट करते. तर बाय बाय सर.